नमस्कार मंडळी, मनाच्या मेजवानीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय झणझणीत आणि चविष्ट अशी anda masala recipe. हा मसाला भात, पोळी, भाकरी किंवा अगदी पावासोबत पण अप्रतिम लागतो. घरच्या घरी सहज मिळणाऱ्या मसाल्यांपासून आपण ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने करून पाहणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया आपला झकास anda masala बनवायला. anda masala बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक मोठा कांदा उभा चिरलेला, 4 काजूचे तुकडे, अर्धी छोटी वाटी सुकं खोबरं, कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक उभा चिरलेला टोमॅटो, 4 उकडलेली अंडी. हे सुके मसाले आहेत गरम मसाला, मिरची पावडर, हळद, धना पावडर, मटन मसाला आणि चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी दही. सर्वात प्रथम एक पॅन ठेवू, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ आणि मसाला भाजून घेऊया. पॅनमध्ये आपण थोडं तेल टाकून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा आपण चांगला लालसर भाजून घेऊ. इथे आपला कांदा बघू शकता तुम्ही, चांगला लाल झालाय. आता आपण त्याच्यात सुकं खोबरं टाकूया आणि काजू टाकूया, तेही चांगलं परतवून घेऊ. गुलाबीसर होईपर्यंत भाजून घेऊया. आता खोबरंही चांगलं लाल भाजून झालंय. आता इथे आपण हिरवी मिरची, आलं, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेऊ आणि सर्व भाजून घेऊ. टमाटे चांगले नरम होईपर्यंत भाजून घेऊया. पाहू शकता तुम्ही, मसाला चांगला भाजून झालाय. आता थंड करून आपण त्याला वाटून घेऊया. तर आपलं हे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालंय, ते अशा प्रकारे दिसतं. सर्वात प्रथम आपण कढई ठेवू. ती चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता पाहू शकता इथे कढईमध्ये तेल गरम झालंय. आपण हे वाटलेलं वाटण त्याच्यामध्ये घालून घेऊ. आणि चांगलं परतून घेऊ.
आता इथे पाहू शकता तुम्ही मसाल्याला चांगलं तेल सुटलंय. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकूया. धना पावडर, हळद, मिरची पावडर, गरम मसाला आणि आपला हा मटन मसाला. हे सर्व चांगलं त्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. मसाला चांगला भाजला गेला पाहिजे. जेवढा मसाला चांगला भाजणार तेवढं कालवण रुचकर होतं. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका हा. आता इथे मसाला चांगला भाजलेला आहे. आपण त्याच्यामध्ये फेटलेलं दही घेऊ आणि पुन्हा एकदा चांगलं परतवून घेऊ. मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकू आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि याच्यावर 2 मिनिटांसाठी आपण झाकण लावून देऊ, म्हणजे खूप सुंदर कलर येईल त्याला. चला आता आपण झाकण काढून बघूया. वा, खूप छान. हे बघा किती सुंदर रंग आलाय त्याला, पाहू शकता इथे तुम्ही. आता आपण त्याच्यामध्ये तेल सुटलं, आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. इथे मी मसाल्याचं पाणी ठेवलं होतं तेच टाकते आणि एक उकळी आल्यावर त्याच्यात आपण अंडी सोडून देऊया. तुम्ही पाहू शकता इथे चांगली उकळी आली. आता आपण त्याच्यामध्ये अंडी सोडूया. आता इथे मी सर्व अंडी सोडून घेतले. त्याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
तुम्ही पाहू शकता इथे छान उकळी आले. आता आपला anda masala झालेला आहे. आता आपण सर्व करूया.